माझा नाही खाली बसत.
हे गिअरची त्याच्यामुळे हळूहळू चालते ना, असं गचके देत.
हम्म. गिअर जास्त आहे ना तिला म्हणून.
थांब ना, थांब ना, जाऊ दे ना पुढे.
जाऊ दे पुढं.
त्यांनी येऊ दे मग.
हे असेल ना, हे सगळं पार्ट हे करायचे.
हा.
निघते मॅडम सगळे,
निघते मॅडम पार्ट.
हं?
सगळे निघते बाहेर घेतले.
काढायचे वापस असेल तर काढायचे. मॅडम, एक मोठ्या मोठ्या गॅरेजमध्ये काही कारवर न्यायचं ते पण आहे असं.
हं? काय?
ते वॉशिंग सेंटरला नाही का मॅडम, कार समजा आपल्या खालनं धुवायची असेल असं वर
हां हां, वरती ते, हा ते
हा, ते
हा, ते ते पण
उचलते.
पण आहे, ते पण बनवलं होतं मॅडम.
बनवलंय.
हायड्रोपंप सारखं ते.
हा, ते बनवलंय.
हा, तसंच.
हं, हं. पण आता ते बॅटरी वगैरे एकच असेल आपल्याकडं ना?
हा मॅडम, सेल लागतो त्याला आतमध्ये.
हं, हं. त्याने असं सेपरेट सेपरेट दिलं असतं तर सगळं मॉडेल हे झालं असतं, वेगवेगळं बनत गेलं असतं.
हा मॅडम, बनवतो.
एकाच ह्याच्यावर ते.
नाही बनतात मॅडम.
हां.
अजून दोन बॉक्स आहे मॅडम.
आता हे ना एका प्रोजेक्टमध्ये चार पाच बनतात ना, अजून असे तीन बॉक्स आहेत वाटतं, मग
हं, हं. हां हां.
त्यामधले एक प्रोजेक्ट.
तिच्यामध्ये तिन्हीच्या तीन बनते.
त्याच्यामधलं एक एक चांगलं चांगलं बनवून असं तीन.
हां, पण त्याच्यामध्ये हे रिमोटचं पण राहील का?
हा,
हो.
आहे ना, सेपरेटच आहे ना?
एका बॉक्समध्ये, हा, एका
हा.
हं,
बॉक्समध्ये एक सेपरेट आहे.
आणि त्याच्यासोबत मॅन्युअल पण आहे त्याची.
दुसऱ्या बॉक्समध्ये दोन वेगळ्या मोटर आहेत अजून.
हं, हं. हे तयार करून तसंच ठेवा, हे मोडू नका आता, असं करा.
चालेल.
हं.
मॅडम याचा पाळणा बनवू का नाही तर
चालेल की, पण मुलांना दाखवायला लागेल ना मग.
याचा पा.
हा.